विधानसभेच्या पराभवानंतर samarjit ghatge यांनी पुन्हा भाजपमध्ये परतण्याचा निर्णय घेतला तर भविष्यात पुन्हा अडचणी नकोत म्हणून त्यांचा प्रवेश रोखण्यासाठी माजी आमदार sanjay ghatge यांनी भाजप नेते मंत्री चंद्रकांत पाटील यांची भेट घेतल्याची जिल्ह्यात चर्चा सुरू झाली आहे. तसेच मंत्री पाटील यांनी महायुतीचे विरोधक म्हणून काम केलेले गोकुळचे संचालक अभिजित तायशेटे यांच्या महाविद्यालयाला भेट दिल्यानेही अनेकांच्या भुवया उंचावल्या आहेत. माजी आमदार घाटगे आणि त्यांचे चिरंजीव गोकुळचे संचालक अंबरीश घाटगे यांनी गुरुवारी रात्री मंत्री पाटील यांची त्यांच्या निवासस्थानी भेट घेतली. samarjit ghatge हे kagal विधानसभा मतदारसंघातून शरदचंद्र पवार गटाकडून लढत देऊन पराभूत झाल्यानंतर पुन्हा सक्रिय झाले आहेत. परंतु त्याची पुढची पक्षीय वाटचाल कशी राहणार आहे याबाबत विविध तर्क लढवले जात आहेत. समरजित यांचे अजूनही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे गुडविल आहे. कागलच्या भविष्यातील राजकारणाचा एक भाग म्हणूनच समरजित यांनी पुन्हा भाजपवासी होण्याआधीच sanjay ghatge यांनी भाजपमध्ये प्रवेश करावा असा एक विचार पुढे आला असून त्यानुसारच ही भेट झाल्याचे सांगण्यात येते. खरेतर विधानसभा निवडणुकीवेळीच अशा हालचाली सुरू होत्या. पाटील आणि घाटगे यांचे गेल्या 25 वर्षांपासूनचे संबंध आहे. जिल्ह्यात भाजपलाही आपली ताकद वाढवायची आहे. त्यामुळे घाटगे यांची ही भेट चर्चेत आली आहे. दुसरीकडे गोकुळचे संचालक अभिजित तायशेटे यांच्या महाविद्यालयाला गुरुवारी मंत्री पाटील यांनी भेट दिली. गेली 10 वर्षे आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांच्यासोबत तायशेटे होते. परंतु त्यांनी लोकसभेला शाहू महाराजांच्या उमेदवारीमुळे आणि त्यांच्याशी असलेल्या जवळच्या संबंधांमुळे महायुतीच्या विरोधात प्रचार केला. इतकेच नव्हे तर आबिटकर यांच्या गोटातून गोकुळला संचालक झालेल्या तायशेटे यांनी विधानसभेला थेट आबिटकर यांनाच विरोध करून मोठा धक्का दिला. तायशेटे यांच्या या निर्णयाने आबिटकर यांनाही जास्त राबणूक करावी लागली. परंतु दोन्ही निवडणुकीत महायुतीला विरोध करणाऱ्या तायशेटे यांच्या महाविद्यालयाला निकाल लागून 1.25 महिना झाला नाही तोपर्यंत चंद्रकांत पाटील यांनी भेट दिल्याने अनेकांच्या भुवया उंचावल्या आहेत. भाजपचे ताकद वाढवण्याचे प्रयत्न विधानसभेला मोठ्या संख्येने आमदार निवडून आल्याने भाजपचा आत्मविश्वास दुणावला आहे. भाजपच्या तिकिटावर निवडून आलेले जिल्ह्यात 2च आमदार आहेत. ही संख्या वाढवण्यासाठी भाजप यापुढच्या काळात प्रयत्नशील राहणार आहे. याचाच एक भाग म्हणून sanjay ghatge आणि अभिजित तायशेटे यांच्या या भेटींकडे पाहिले जात आहे.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.